आपल्याला याची कल्पना आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा रशियामध्ये पुतळा ज्यावेळेस लावण्यात आला आणि त्याच्या उद्घाटनाला मी गेलो होतो, त्यावेळी अण्णाभाऊ साठेंबद्दल रशियातल्या लोकांना, तिथल्या साहित्यिकांना, तिथल्या प्राध्यापकांना, तिथल्या अभ्यासकांना जो जिव्हाळा मला पाहायला मिळाला, खरोखर माझं ऊर भरून आलं की सामान्य चार वर्ग शिकलेला व्यक्ती पण ज्याने आपल्या विचाराने आणि आपल्या कर्तृत्वाने आपलं व्यक्तिमत्व वैश्विक करून दाखवलं आणि थेट रशियामध्ये आजही लोक लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची आठवण काढतात. आणि ज्यावेळेस रशियामध्ये अण्णाभाऊ साठे गेले होते, आपल्या पहिल्या भाषणामध्ये ते म्हणाले, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातून आलो आहे. तुमच्यावर मराठीत भाषण ऐकण्याची पहिलीच वेळ असेल कदाचित, परंतु जी भाषा मी बोलणार आहे ती महाराष्ट्राची मायभाषा मराठी आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. अशा प्रकारची सुरुवात ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी त्या ठिकाणी केली. आणि ही देखील अभिमानाची गोष्ट आहे, केवळ रशिया नाही तर जगातल्या कित्येक देशांमध्ये त्यांचं साहित्य त्या ठिकाणी पोचलं आणि अनेक महत्वाच्या गोष्टी या साहित्यातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी आपल्याला सांगितल्या की पृथ्वी शेषनागाच्या डोक्यावर नाही तर ही पृथ्वी सामान्य कामगाराच्या तळहातावर त्या ठिकाणी आहे, हा संदेश देणारे आणि मला लढा मान्य आहे पण रडगाणं मान्य नाही हे सांगणारे अण्णाभाऊ साठे. आणि मला असं वाटतं ज्यावेळेस मातंग समाजाच्या सर्व नेत्यांना आणि संघटनांना लढताना मी बघतो, तुम्ही लोक रडले नाही, तुम्ही लढत राहिले, तुम्हाला लढताना पाहतो त्यावेळी खरोखर या गोष्टीचा मनापासून अभिमान वाटतो की जे शब्द, जी ऊर्जा अण्णाभाऊ साठेंनी आपल्याला दिली ती खऱ्या अर्थानं जिवंत ठेवण्याचं काम तुम्ही या ठिकाणी करतात.